नमस्कार, स्वागत आहे सर्व शेतकरी मित्रांचे आपल्या YouTube चॅनलवरती. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजचे सोयाबीन बाजार भाव. तर आज सोयाबीनसाठी पहिली बाजार समिती आहे अहिल्यानगर, कमीत कमी दर 3500, सर्वसाधारण दर 3850, तर जास्तीचा दर 4200 रुपये. यानंतर बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर, कमीत कमी दर 3973, सर्वसामान्य दर 4086, तर जास्तीचा दर 4200 रुपये. माजलगाव कमीत कमी दर 3500, सर्वसामान्य दर 4000, तर जास्तीचा दर 4211 रुपये. यानंतर बाजार समिती आहे पुसद, कमीत कमी दर 3800 रुपये, सर्वसामान्य दर 4125, तर जास्तीचा दर 4250 रुपये प्रति क्विंटल. कारंजा कमीत कमी दर 3600 रुपये, सर्वसामान्य दर 4195 रुपये, तर जास्तीचा दर 4400 रुपये प्रति क्विंटल. यानंतर सेलू कमीत कमी दर 3000, सर्वसामान्य दर 4089, तर जास्तीचा दर 4220. मुदखेड कमीत कमी दर 4050, सर्वसामान्य दर 4050, तर जास्तीचा दर ही 4050 रुपये प्रति क्विंटल. नायगाव कमीत कमी दर 4100, सर्वसामान्य दर 4200, तर जास्तीचा दर 4350 रुपये. राहता कमीत कमी दर 4000, सर्वसामान्य दर 4125, तर जास्तीचा दर 4221 रुपये प्रति क्विंटल. यानंतर आहे धुळे, कमीत कमी दर 3500, सर्वसामान्य दर 4005, तर जास्तीचा दर 4151 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती अमरावती, कमीत कमी दर 3400, सर्वसामान्य दर 4100, तर जास्तीचा दर 4335 रुपये. अमळनेर कमीत कमी दर 3800, सर्वसामान्य दर 4300, तर जास्तीचा दर 4300 रुपये प्रति क्विंटल. हिंगोली कमीत कमी दर 3700, सर्वसामान्य दर 3950, तर जास्तीचा दर 4200 रुपये प्रति क्विंटल. मेहकर कमीत कमी दर 3300, सर्वसामान्य दर 4250, तर जास्तीचा दर 4495 रुपये प्रति क्विंटल. ताडकळस कमीत कमी दर 3600, सर्वसामान्य दर 4100, तर जास्तीचा दर 4300 रुपये प्रति क्विंटल. यानंतर आहे निफाड, कमीत कमी दर 3600, सर्वसामान्य दर 4250, तर जास्तीचा दर 4425 रुपये प्रति क्विंटल. यानंतर जालना कमीत कमी दर 3150, सर्वसामान्य दर 3200, तर जास्तीचा दर 4200 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, असेच अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करणार. धन्यवाद. जय.